नमस्कार मित्रांनो, अत्तराच्या या उपायांनी जीवन होईल सुगंधित, पूर्ण होईल प्रत्येक इच्छा, जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. जीवनातील समस्यांवर मात करण्यासाठी ज्योतिषीय उपाय खूप प्रभावी मानले जातात. या उपायांमध्ये अनेक गोष्टींचा वापर केला जातो. परफ्यूम देखील त्यापैकी एक आहे. परफ्यूमचा वापर साधारणपणे सुगंधासाठी केला जात असला तरी वेगवेगळ्या गोष्टींनी बनवलेले परफ्यूम वेगवेगळ्या ज्योतिषीय उपायांमध्ये उपयुक्त ठरते. याशिवाय देवी देवतांना प्रसन्न करण्यासाठी धार्मिक विधींमध्येही अत्तराचा वापर केला जातो. असे म्हटले जाते की देवी लक्ष्मीला आणि भगवान हनुमानांना यांनाही परफ्यूम खूप प्रिय आहे. जीवनात येणाऱ्या अनेक समस्या आणि दुःख दूर करण्यासाठी ज्योतिषशास्त्रात अनेक प्रकारचे अत्तरांचे उपाय सांगण्यात आले आहेत. परफ्यूमच्या या उपायांबद्दल जाणून घ्या. पैशाच्या समस्या दूर करण्यासाठी परफ्यूमचे उपाय. ज्योतिषीय शास्त्रानुसार कोणत्याही महिन्याच्या शुक्ल पक्ष प्रतिपदा तिथीला तपकिरी रंगाची पर्स खरेदी करून त्यावर चंदनाचा अत्तर लावा आणि आर्थिक स्थिती मजबूत होण्यासाठी आणि संपत्ती वाढवण्यासाठी देवी लक्ष्मीला जवळ ठेवा. यानंतर देवी लक्ष्मीची नियमानुसार पूजा करून ती पर्समध्ये ठेवा. असे मानले जाते की यामुळे पैशांशी संबंधित समस्या दूर होतील. प्रेमविवाहासाठी उपाय. ज्योतिषशास्त्रानुसार पांढरे वस्त्र परिधान करून देवाच्या कोणत्याही ठिकाणी गुलाब किंवा चमेलीचे अत्तर लावावा. यामुळे तुमच्या प्रेमविवाहात येणारे अडथळे दूर होऊ शकतात. हनुमानजींना अत्तर अर्पण करा. हनुमानजींचा आशीर्वाद मिळवण्यासाठी मंगळवारी हनुमानजींच्या मूर्तीच्या दोन्ही खांद्यांवर केवड्याचे अत्तर शिंपडावे. असे मानले जाते की यामुळे तुमच्या सर्व समस्या दूर होतात. शुक्र ग्रहाचा उपाय. कुंडलीत शुक्र ग्रह कमजोर असेल तर त्याचा अशुभ प्रभाव कमी करण्यासाठी अत्तराचा वापर करावा. जर तुम्हाला धनप्राप्ती करायची असेल तर शुक्रवारी देवी लक्ष्मीच्या चरणी गुलाबाचा अत्तर लावा. राहूची महादशा कमी करण्याचा उप ज्योतिषीय उपाय. शास्त्रानुसार जर कुंडलीत राहू अशुभ स्थानात असेल किंवा राहूची महादशा चालू असेल तर रोज पाण्यात चंदनाचे सुगंधित द्रव्य टाकून स्नान करावे. यामुळे राहूचा अशुभ प्रभाव कमी होऊ शकतो. प्रेम प्रकरणासाठी उपाय. ज्योतिषशास्त्रानुसार जर पती पत्नींमध्ये दररोज वाद होत असतील तर गुरुवारी भगवान विष्णूंना हरशृंगाराचे अत्तर अर्पण करावे. यामुळे पती पत्नींमध्ये वाद होण्याची शक्यता कमी होऊ शकते. आपल्या सर्वांवरती माता महालक्ष्मींची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.